श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग एकोणनव्वदवा. ग्रह म्हणजे पकडणे, धरणे. जागेपणी किंवा निद्रेत माणसाला देव, पितर किंवा पिशाचे दिसतात व त्यामुळे त्याला भ्रमिष्टासारखे होते. देवग्रह, पितृग्रह हे असे होतात. सिद्धांचा अपमान केल्यास ते क्रुद्ध होतात व त्यामुळे शापग्रस्त होऊन मनुष्य उन्मत्त होतो. तो सिद्धग्रह होय. गंधग्रहणाची अनिवार्य इच्छा असली तरी राक्षसग्रह होतो. गंधर्व जर शरीरात आले व मनुष्य वेडा झाला तर तो तर त्याला गंधर्वग्रह, पिशाचे शिरली तर पैशाचग्रह, तसेच राक्षसग्रह होतो. राग द्वेषादिकांनी माणूस बेभान होतो. त्याचा प्रशम शास्त्रोक्त विधानाने करता येतो. व्याकुलपणा, भीती व भयंकर वस्तूंचे दर्शन यामुळे मनुष्याला उन्माद होतो. त्याला धीर देणे हाच उत्तम उपाय. अतिशय क्रीडा करणे, अतिशय उपभोग घेणे व आपली नसलेल्या वस्तूची चोरी करणे ह्या इच्छाही तीव्र होऊन माणसाला वेड लागते. हे ग्रह सत्तरीपर्यंत माणसाला पीडा देतात. नंतर त्याला ज्वर हा एक ग्रह जास्त पीडा देतो. हे सर्व ग्रह अग्नीपासून म्हणजेच स्कंदाने मातांना दिलेल्या शक्तीतून कार्य करतात. पण जे सुखदुःखादी द्वंद्वे सहन करतात आणि सुचिरभूत व आलस्य शून्य, आस्तिक व श्रद्धाळू आहेत त्यांना हे ग्रह त्रास देत नाहीत. सौती येथपर्यंत मार्कंडेय कृत वर्णन श्रोत्यांना ऐकवीत होते. बालकांच्या व्याधींनी व्याधींची वर्णने ते करत होते तेव्हा सर्वांच्याच मुद्रा चिंताग्रस्त झाल्या होत्या. सौती पुढे म्हणाले की पांडवांना मार्कंडेय मुनींकडून अशा रीतीने कार्तिकेय कुमार व स्कंद यांची कथा ऐकायला मिळाली. ऋषी पुढे सांगत होते. स्वाहा देवी स्कंदाला म्हणाले की स्कंदा, तू माझा पुत्र आहेस, तू माझ्यासाठी काय करशील? स्कंद म्हणाला की काय करू? स्वाहा म्हणाली, स्कंदा, अग्नीला माझ्याविषयी काही माहीत नाही. मी ऋषी स्त्रियांची रूपे घेतली होती ना, माझा त्यांचा नित्य सहवास कसा राहील? स्कंद म्हणाले की अग्नीमध्ये ब्राह्मण जेव्हा हव्य कव्यादी अर्पण करतील तेव्हा ते स्वाहा असे म्हणतील, त्यामुळे अग्नीचा व तुझा नित्य सहवास राहील. या वरदानामुळे स्वाहा संतुष्ट झाली. नंतर ब्रह्मदेव कुमाराला म्हणाले की तू महादेवांकडे जा, उमा महेश हेच तुझे खरे माता पिता आहेत. तो शंकर महादेवाकडे गेले. त्यांनी नंतर श्वेतपर्वतावर वास्तव्य केले. ऐरावताच्या वैजयंती नावाच्या दोन घंटा इंद्रांनी स्वतः स्कंदाला दिल्या. एक विशाखाने व दुसरी कार्तिकेय यांनी घेतली. त्या कुमाराला ज्या खेळण्याच्या वस्तू दिल्या त्यांनी व ग्रहांनी युक्त होऊन तो श्वेत पर्वतावर राहत असते. श्री शंकर सर्व आयुधे व पिशाचगण यासह दशदिशा दैदिप्यमान करत भद्रवटाकडे जाऊ लागले. त्यावेळी स्कंद त्यांच्या मागून जाऊ लागले. तेव्हा त्यांना शंकरांनी सप्तम वायू स्कंदाचे संरक्षण करीत राहण्यास सांगितले आणि वेळोवेळी दर्शन देईल व मी जे सांगेल ते काम कर असे सांगितले. स्कंदाने ते मान्य केले. नंतर शंकरांनी त्याला पुन्हा परत पाठविले.
त्याचवेळी भयंकर मोठे दैत्य सैन्य देवांवर चालून आले. इंद्राने देवांना प्रोत्साहन देऊन दैत्यांचा मोठा संहार केला. दैत्यांमधून महिषा नावाचा मोठा राक्षस रुद्रादी देवांवर धावून गे आला. त्यावेळी कार्तिकेयाचे त्यांनी स्मरण केले. महाभयंकर युद्ध झाले. देवांचे सेनापतित्व कुमाराकडे होते. त्यांनी महिषाचा शक्तीने वध केला. त्यानंतर त्यांनी बाणांच्या साहाय्याने दैत्यांचा संहार करून टाकला. त्यामुळे त्यांच्यावर महादेव प्रसन्न झाले व त्यांनी देवांना सांगितले की, देव हो, जगातला व सर्व देवांना त्रास देणारे हे काळे कुट्ट अंधारासारखे दैत्य या स्कंदांनी नष्ट केले आहेत. तेव्हा स्कंदांना तुम्ही सर्वांनी माझ्या समान मान द्यावा. देवांनी देवसेनापती व देव सेनापती स्कंदांचा जय जयकार केला. गोष्ट ऐकताना पांडवांची मने प्रफुल्लित झाली होती. सौतींची कथा ऐकताना कित्येक श्रोते स्तंभित झाले होते. सौतींना एका श्रोत्याने पुन्हा प्रश्न विचारला की, मी म्हटले तसे हे स्कंद रहस्य म्हणजे दैवी शक्तीचे, सूर्याच्या रुद्रशक्तीचे, देवांच्या व तपो तमोगुणी दैत्यांच्या संघर्षाचे, पृथ्वीवरील अग्नीच्या कार्याचे एक रूपक आहे. ऋषींना त्याची जास्त माहिती असते. सौती म्हणाले, देवकां देवतांचे सृष्टीकार्यातील स्थान, मनुष्याचा जन्म झाल्यापासून तो मरेपर्यंत त्याच्यावर वनस्पती, पशु, पंचमहाभूते, मन, यक्षपिशाच, देव, गंधर्व आदींकडून किती प्रकारे बरे वाईट प्रभाव पडतात तेही या गोष्टीत सांगितले आहे. शौनक म्हणाले, मार्कंडेय यांनी पुढे काय गोष्टी सांगितल्या? वैशंपायन व जन्मेजय यांच्या संवादात तुम्ही आणखी काय काय ऐकलेत? सौती म्हणाले, ऋषीजन हो, मार्कंडेय यांनी एवढी कथा सांगितली व नारदांसह ते निघून गेले. त्यानंतर द्रौपदी व सत्यभामा यांच्याही पतिव्रता धर्माविषयी आणि घरच्या सुखदुःखांविषयी गोष्टी झाल्या. पाच पतींनाही प्रसन्न ठेवण्याची अवघड कला सत्यभामेने तिला विचारली तेव्हा द्रौपदीने पतिसेवेची सर्व तंत्रे तिला सांगितली. त्यानंतर परस्पर दोघींचे जिव्हाळ्याचे संभाषण पुष्कळ झाले. सत्यभामेने द्रौपदीला प्रोत्साहनपर शब्द बोलून व पुन्हा राज्यवैभव प्राप्त करशील असे सांगून संतोष दिला. मग श्रीकृष्ण सत्यभामेसह द्वारकेला गेले. सौती असे सांगत असताना सायंकाळ झाली. आज येथेच पुरे असे म्हणून सौती व शौनक उठले. सभेतील श्रोते स्कंदांच्या चमत्कारिक जन्माविषयी आपसात चर्चा करत आश्रमाकडे जाऊ लागले. उद्याची कथा काय असेल याचे तर्क सर्वजण करत होते. श्रोते, आता आपण पाहणार आहोत महाभारतातील वनपर्वातील प्रकरण बावीसवे, घोषयात्रा. दुसऱ्या दिवशी सभास्थानी सौती व शौनक बरोबरच आले. सभेला आलेले श्रोते उत्कंठतेने बसले होते. काही अजून येत होते. आज सकाळी यज्ञाच्या वेळीही काही ऋषींनी सौतींजवळ यज्ञासंबंधीच्या विविध अग्निविषयी चर्चा केली होती. सौतींना त्यांनीही आणखी पुष्कळ माहिती दिली होती. नैमिषारण्यात सौती महाभारत कथा सांगून मगच पुढे जाणार होते. वनवासात पांडवांचे दिवस कसे गेले त्याचे वर्णन रोज ते करत होते.
श्रोतेजन हो, दुर्योधनासह कौरवांना गंधर्वाच्या तडाख्यातून पांडवांनी कसे सोडवले ते मी आज सांगणार आहे. जयद्रथाने द्रौपदीला पळवण्याचा प्रयत्न कसा केला तेही सांगणार आहे. रामायण कथाही सांगणार आहे. सत्यवान सावित्रीची कथाही सांगणार आहे व यक्ष प्रश्नांना धर्माने बिनचूक उत्तरे देऊन चारी बंधूंना पुन्हा जिवंत कसे केले ती गोष्टही सांगणार आहे. सौती म्हणाले, आज पुष्कळ गोष्टी ऐकायला मिळणार. एक ऋषिकुमार दुसऱ्याला म्हणाले, होय, पण मुलांनो, मध्येच काहीही प्रश्न न विचारता नंतर यज्ञाच्या वेळी सकाळी विचारा. सौती म्हणाले. त्यांचे सांगणे सर्वांनी मान्य केले. सौतींनी कथेला प्रारंभ केला. द्वैतवनात पांडव राहत होते तेव्हा तिकडे धृतराष्ट्राला काय वाटत होते ठाऊक आहे? त्यांच्या मनात फार खळबळ उडालेली होती. त्यांचे नेहमी उलटसुलट त्यांच्या मनात विचार चालू होते. तेवढ्यात एक प्रवासी ब्राह्मणाने पांडवांकडील वृत्त त्यांना सांगितले. पांडवांचे वनवासात किती हाल होत आहेत हे ऐकून धृतराष्ट्राला फार वाईट वाटू लागले. तो मनाशी म्हणू लागला की अरे रे रे, मऊ मऊ लोकरीच्या शय्येवर ज्याने निद्रा घ्यावी त्या युधिष्ठिराला भूमीवर अंग टाकावे लागत आहे. बंदीजन त्याला पहाटे उठवीत असत. तो आता पक्ष्यांच्या ओरडण्याने जागा होत असेल. भीम, अर्जुन, नकुल व सहदेव आलेल्या परिस्थितीमुळे रागावलेले असतील. धर्म व सत्यनिष्ठा यामुळेच त्यांनी संताप दाबून धरलेला असेल. पण आमचा नाश करण्याच्या प्रतिज्ञा ते वारंवार दात ओठ खाऊन करीत असतील. काय हे माझ्या पुत्रांचे दुष्कर्म! शकुनी व कर्ण, दुर्योधन, दुःशासन यांनी जे केले त्याची कडू फळे आता भोगणे अटळच आहे आणि मग मात्र रडारड होणार आहे. पण द्रव्याचा साठा राजाने काहीही करून केलाच पाहिजे. पूर्वीच्या राजांनीही केलेलाच आहे आणि माझेही काही अगदी चुकले असे नाही. पण तो अर्जुन स्वर्गात जाऊन परत आला. दुसऱ्या कुणालाही हे शक्य नाही. त्याने दिव्य अस्त्र मिळवलेली आहेत. आता केवळ योग्य काळ येण्याची ते वाट पाहत असतील. धृतराष्ट्र असे बडबडत होता. हलक्या पावलांनी शकुनी तिथे गेला व ते त्याने ऐकले. तात्काळ तो कर्णाकडे गेला व त्याने ते त्यालाही सांगितले. ते दोघे दुर्योधनाकडे गेले. दुर्योधनाची खूप स्तुती करून व प्रचंड वैभवाची प्रशंसा करून शकुनीने व कर्णाने त्याला म्हटले की दुर्योधना, पांडव दरिद्री, दीन आणि वैभवहीन आहेत. मग आपण काय करावे? दुर्योधनाने विचारले. ते द्वैतवनात सरोवरावर राहणार राहतात. तू आपल्या सर्व वैभवासह भूषणांनी युक्त अशा कौरव स्त्रियांसह बंधूंसह थाटामाटाने तिकडे जा. कर्ण म्हणाला, पण यासाठी काहीतरी कारण शोधून काढले पाहिजे. पांडवांना हिनवावे हा हेतू गुप्तच पाहिजे आणि काय निमित्त सांगून बाबांची संमती घ्यावी? ते संमती देणारच नाहीत. पांडव तपस्वी बलशाली, त्यातून आम्ही त्यांना डिवचलेले. त्यांच्या संतापात आणखी भर टाकणे बाबांना शहाणपणाचे वाटणार नाही. म्हणून दुसरे काहीतरी जाण्याचे कारण पुढे करायला हवे. तर श्रोते, आता जे कौरव आहेत ते पांडवांना भेटायला जाणार आहेत की नाही याविषयीची जी कथा आहे ती आपण पाहणार आहोत महाभारताच्या भाग नव्वदमध्ये. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.